पुणे जिल्ह्यातला moshi gaon आणि तिथला श्री nageshwar maharaj bhandara उत्सव याची ख्याती आता राज्यातच नाही तर देशभर पसरली. उत्सवातल्या विविध वस्तूंचा लिलाव आणि त्यावर लावली जाणारी लाखो रुपयांची बोली हा तर जितका श्रद्धेचा तितकाच कुतूहलाचा विषय. यंदाही या उत्सवात मानाच्या विड्याला तब्बल 25 लाख रुपयांची बोली लावली गेली, तर मानाचा शेवटचा लिंबू लिलावात 11 लाख रुपयांना घेतला गेला. अगदी जेवणाच्या बादल्यांपासून ते छोट्या मोठ्या वस्तूंपर्यंत विविध साहित्यांच्या मिळून तब्बल 1 कोटी 46 लाख रुपयांचा लिलाव करण्यात आल्याचं सांगितलं जातं. nageshwar महाराजांच्या सानिध्यातील वस्तू प्रसाद म्हणजे सुखसमृद्धी आणि भरभराट अशीच पंचक्रोशीतील नागरिकांची भावना आहे. त्यामुळे मानाचा लिंबू, विडा व ओटीसह या विविध वस्तू विकत घेण्यासाठी मोठी चुरस असते. यंदा देखील ही चुरस पाहायला मिळाली. nageshwar maharaj नेमके कोण होते, त्यांच्या नावाने सुरू असलेली ही परंपरा नेमकी काय आहे हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. पुणे नाशिक महामार्गावरच्या moshi या गावाला आध्यात्मिक वारसा लाभलाय. देहू आणि आळंदीच्या मधोमध असलेल्या या गावचा भक्ती आणि भक्ती स्रोत म्हणजे ग्रामदैवत श्री nageshwar maharaj. साधारण 150 वर्षापूर्वी नाशिकच्या कुंभमेळ्याहून काही साधू परतत होते. त्यातील एका साधू महाराजांना काहीसे अस्वस्थ वाटू लागल्याने हे सर्वजण गावात काही काळ थांबले. प्रमुख गावकरी मंडळींना सांगून व त्या साधू महाराजांना विश्रांतीकरता ठेवून अन्य साधू पुढच्या प्रवासाला लागले. जे मोशीत थांबले तेच श्री nageshwar maharaj. त्यांनी समाधी घेतल्यानंतर मोशीकरांनी त्यांच्या मठाचं मंदिरात रूपांतर केलं. त्यांच्याच नावानं दरवर्षी हा bhandara उत्सव केला जातो. यंदाही परंपरेप्रमाणे महाशिवरात्री bhandara आणि लिलाव पार पडला. महाराजांचा आशीर्वाद म्हणून श्री nageshwar महाराजांना अर्पण करण्यात आलेल्या वस्तूंचा दरवर्षी लिलाव घेण्यात येतो. यावर्षी लिलावाला इतकी गर्दी झाली होती की मंदिर nageshwar महाराजांची tapobhumi असलेल्या आमराईसह सबंध moshi परिसरात पाय ठेवायलाही जागा नव्हती. लिलाव सुरू झाला आणि बोली लावली जाऊ लागली. त्यात nageshwar महाराजांचा मानाचा विडा जगदीश जाधव सस्ते यांनी तब्बल 25 लाखांना घेतला, तर मानाची ओटी 17,52,000 रोहिदास विष्णू हवालदार यांनी घेतल्याचं दिसून आलं. मानाच्या पहिला आणि शेवटचा लिंबू घेण्यासाठीही भाविकांमध्ये चढाओढ दिसली. यात मानाचा पहिला लिंबू 7,51,000 रुपयांना भालचंद्र दत्तोबा बोराटे यांनी घेतला, तर शेवटचा लिंबू 11,00,101 रुपयांना घेण्यात आला. आकाश विष्णू सस्ते यांनी हा मान मिळवला. या लिलावाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यात bhandara उत्सवात वापरल्या जाणाऱ्या वस्तूंबरोबरच अर्पण केलेल्या वस्तूंचाही लिलाव होतो. यावर्षी 1 कोटी 46 लाखांचा लिलाव करण्यात आल्याचं सांगण्यात येतं. केदारी कुटुंबातील नारायण निवृत्ती केदारी, सागर नारायण केदारी यांनी आपल्या खास शैलीत केलेला पुकारा आणि बोलीमुळे लिलाव चांगलाच रंगल्याचं दिसून आलं. लिलावाच्या आदल्या दिवशीचा भंडाराही तसाच भव्य दिव्य.
नथुदास वैष्णव यांची तिसरी पिढी हे लक्ष लक्ष भोजनाची सेवा बजावते. भंडाऱ्यात वर्षानुवर्षे बुंदी आणि शाकभाजीचा महाप्रसाद केला जातो. त्याची तयारी 10-15 दिवस आधीपासूनच सुरू होते. मुख्य म्हणजे संपूर्ण जेवण सरपणावर केलं जातं. त्याकरता अत्याधुनिक पद्धतीची महाचूलच तयार करण्यात आली. यावर्षी तब्बल 4 डंपर बुंदी पाडण्यात आली, तर 200 मोठी पातेली भरून शाकभाजी तयार केली गेली. याकरता नथुदास यांच्यासह 20 कर्मचारी राबत होते. 60 क्विंटल हरभरा, 160 पोती बटाटा, 400 किलो वांगी, 400 जेमिनी सूर्यफुलाचे डबे, लसूण 100 किलो यासह मिरची, मसाला आणि इतर साहित्यांचा याकरता वापर करण्यात आला. पंचक्रोशीत लाखभर लोकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतल्याचं नथुदास यांनी सांगितलं. उत्सवाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे गावात कुठंच न केली जाणारी फ्लेक्सबाजी. हा उत्सव राजकारण विरहितच झाला पाहिजे हा गावकऱ्यांचा आग्रह असतो. त्यामुळे इथं ना आमदार खासदारांच्या नावानं फ्लेक्स लागतात ना आणखी कुणा नेत्याच्या. nageshwar महाराजांचं दर्शन, भंडाऱ्यातल्या तृप्तीचा ढेकर आणि लिलावातल्या वस्तू घेण्यातून वा पाहण्यातून मिळणारं समाधान हेच गावकऱ्यांसाठी सगळं काही असतं. moshi gaon म्हणूनच न्यारा आहे. तिथं पैशापेक्षा श्रद्धेला, माणसांना आणि माणुसकीला अधिक किंमत असल्याचं दिसतं. श्री nageshwar maharaj bhandara उत्सवातून हेच अधोरेखित होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.